हॅलो,
बोला ना.
हा नमस्कार म्हणलं.
नमस्कार, बोला.
हा पाऊसचा अंदाज सांगा ना संपूर्ण महाराष्ट्राचा.
ठीक आहे, चालतंय. तर आता आज आहे 27 मार्च, ठीक आहे. तर 27 मार्च बीड जिल्हा, आपण काल सुद्धा ह्या लाईव्ह मध्ये याची माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव पट्टा तसेच दक्षिणेकडील भाग आणि पश्चिमेकडील भाग या तिन्ही भागामध्ये वातावरण प्रचंड ढगाळ होईल, सध्या झालं देखील असेल. आणि इथे काही ठिकाणी मेघगर्जना किंवा शितोडे पडण्याचे चान्सेस आहेत. गेवराईपर्यंत ढगाळ वातावरणाचा अलर्ट जास्त राहील, बीड जिल्ह्याची माहिती. आणि मग याच्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, अहमदनगरमध्ये सुद्धा दक्षिण भागाकडे आभाळात गरजू पण शकतं आणि शितोडे पण पडू शकतात अशी कंडिशन आहे. मोठा अवकाळी नाहीये. आणि पुढचे 3 ते 4 दिवस सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये शितोडे पडण्याचं प्रमाण आहे आणि कमी अधिक प्रमाणात लातूर, नांदेड तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार याही भागात वातावरण सक्रिय होणार आहे. आणि या अगोदर नाशिक पट्ट्याला जरा कमी कंडिशन होती, पण ह्या भागामध्ये कंडिशन वाढू शकते. तर नाशिक पट्टा, सोलापूर, पुणे, मुंबई सुद्धा भाग पावसाच्या रडारवरती आहे, पण कमी प्रमाणात राहील. कारण की हे जे पाऊस आहे हे स्थानिक वातावरण निर्मिती होऊन ढगांची निर्मिती होते आणि राज्यामध्ये मागील 48 तासापासून ते पुढच्या 3 ते 4 दिवसासाठी उष्णतेची लाट जी आहे सध्या महाराष्ट्रामध्ये कायम, ही कायम राहणार आहे 1 तारखेपर्यंत. ऊन सुद्धा राहील आणि उष्णता खूप राहील. उन्हाची आणि उष्णतेची तीव्रता सर्वाधिक आहे. तर या जोपर्यंत ही लाट आहे तोपर्यंत ढगाळ वातावरण होणं, कुठेतरी मेघगर्जना घडणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कंडिशन घडू शकते. आणि शेतकऱ्यांनी सर्वात महत्त्वाचा जो अंदाज असेल तो 29 तारखेचा. 29 तारखेला आणि 30 तारखेला ह्या 2 दिवस ज्यांची कोणाची हळद उकडायची बाकी असेल, ती वाळायला ठेवली असेल उकळून, यांनी झाकून ठेवणे आहे दिवस मावतीला. आणि सगळ्यात महत्त्वाचा अंदाज असेल एप्रिल महिन्यातला, थोडक्यात सांगतो. 8 एप्रिलपासून राज्यामध्ये मेघगर्जनेसह गारपिटीचा रडार आहे, तो म्हणजे नांदेड, लातूर, आणखीन काही जिल्हे वाढण्याची भीती आहे. पण 8 एप्रिल ही खूप लांब तारीख आहे. जसं जसं दिवस लवकर येतील तसं तसं आपण जिल्हे पण सांगूया बाकीचे. पण पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये या 2-3 महिन्यात जेवढी गारपीट झाली नाही एवढी गारपीट होण्याची शक्यता या भागामध्ये मॉडेल स्पष्ट करते.
ठीक आहे,
चालते, हो.
धन्यवाद.